नमस्कार, माझे नाव शिवानी. मी इयत्ता 8वी अची विद्यार्थिनी.
आज वार शनिवार व दिनांक 1 फेब्रुवारी 2025.
आम्ही आमच्या विद्यालयामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
त्यानिमित्ताने आज आम्ही विद्यालयात पाड्यावरचा चहा बनवणार आहोत.
मी सर्वप्रथम तुम्हाला पाडा म्हणजे काय हे सांगते. तर पाडा म्हणजे 7-8 किंवा 10-15 खोपट्यांचा समूह असणाऱ्या खोपड्यांचा समूह ज्या ठिकाणी असतो त्याला पाडा असे म्हणतात. तर ह्याच पाड्यावरचा चहाचा आधार घेऊन आम्ही हा चहा बनवणार आहोत.
आज आम्हाला पाड्यावरचा चहा बनवण्याबद्दल परवानगी दिल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक व आम्हाला मार्गदर्शन करणारे विषय आमचे मराठीचे विषय शिक्षक श्री शिंदे सर व आमचे वर्ग शिक्षिका श्रीमती राठोड मॅडम या सर्वांचे आभार.
माझे नाव सानिध्या प्रशांत वाघ. आम्ही केलेला पाडव्याचा चहा सर्व शिक्षकांना व सर्व हळदी कुंकासाठी आलेल्या महिलांना देणार आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.